फिरवा अजून दोन राऊंड, अजून दोन राऊंड फिरवा. हा, फुगून जी महिला पहिली फुगा फोडेल ती विनर असेल, लक्षात घ्या.
एक नंबर.
वा वा, जबरदस्त.
इकडं पोहोचले, इकडं पोहोचले.
अरे वा, जबरदस्त. तुमचं नाव काय?
कनिष्का वंदना तन्वी भोईर, अर्णवी भोईर.
सर्वांचे प्रयत्न भारी आहे. हा, अरे वा, तिने बोललं तसं करून दाखवलं. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. जबरदस्त. अरे बोलू नको, नको बोलू, त्यांना चान्स करू दे. एकदम शांतता.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज पण गावामध्ये स्पर्धा होणार आहे. आज खूप मजा येणार आहे स्पर्धेसाठी, कारण आज पब्लिक पण असणार आहे. पण पाऊस नसला तर देवळाच्या बाजूला स्पर्धा खूप जोरात होतील आणि पाऊस असल्यामुळे देवळात खेळायला काही जागा नाही आपल्या तेवढे आपल्याकडं. तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, कशी एन्जॉय करतात पोरं ते बघा. गावदेवाईसाठी जमलेला आरतीला पब्लिक. गावदेवी अंगात आलेली आहे. गावदेवी टिंगूच्या पप्पाच्या अंगात आलेली आहे गावदेवी. आरती चालू असताना आलेली आहे आरती चालू. आई गावदेवी आलेली आहे गावात अंगात. आरती चालू असताना आई गावदेवी आलेली आहे अंगात. देवीची आरती झालेली आहे म्हणून प्रसाद देण्यासाठी पब्लिक थांबले, लाईनचे प्रसाद देतात. म्हणजे खेळाचं नाव काय आहे? हा, एकमेकाचा फुगा पोराचा पायाला पण नाही फुगा, एकमेकाच्या पायाचे फुगा पोराचा, एकमेकांनी एकमेकाचा फुगा पोराचा. बंट्या बाई बंते सगळ्यांच्या पायाला फुग.
फुगा फुटेल तो या खेळामधून बाद होईल, जो शेवटी राहील तो विजेता. ओके, चला आपण स्पर्धेला सुरुवात करणार आहोत. स्टार्ट.
फुगा पोरावरी
फिरू नका, फिरू नका, फोडण्याचा प्रयत्न करा. बांध लवकर, बांध, तिच्या पायाला बांध, बांधून घे. का नाही, असू दे ना, ती बांधेल ना. थांबा थांबा थांबा. 2 3 स्टार्ट. आता बरोबर. हा हात फोड, मस्त जबरदस्त. नाही नाही नाही, चला बाहेर. हे पाय खाली खाली ठेव, वरती लंगडी नाही घालायची, परत सांगितलंय. हा केला स्टार्ट. थांबा थांबा. 3 स्टार्ट. अरे हिच्या मागे फोड ना. हे पाय ना उचलायचा. थांब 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 थांब. हा बरोबर, ही मस्त खेळते बघ. तिच्याकडे इथं फोडण्याचा प्रयत्न करा, तिकडे फोडायचा, इकडे फोडायचा. हा अरे वा जबरदस्त, बघ मस्त. तू इकडे तिचा फोडू शकतेस. मस्त, सुंदर प्रयत्न, व्हेरी गुड. चपलता दाखवा, चपलता फोडायचा फोडायचा आहे. मस्त मस्त. हिचा पण फोडू शकते, तिचा पण फोडू शकते. Very very good, very good. मस्त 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 मस्त. थांबा थांबा जरा, आता 2 मिनिटं. 3 स्टार्ट. चला फोडायला सुरुवात करा.
बारीक पोरांचा फुगा पोरी.
ए चला बाहेर निघा, जो फुटलाय तो बाहेर जावा. आणि ते बाहेर गेले त्यांना पण बाहेर काढा. चला पटापट, जी बाहेर. हा चला चल प्रिन्सी घे लवकर, फोड. हे फोडा फोडा, चला लवकर, जे राहिलं ते खेळा. हे फोड फोडा फोडा लवकर. अरे फोड ना बोंगे, फोडा लवकर, एकमेकाचा फोडा लवकर. आचल फोड मस्त, आचल पिवला फोड. <laughs> चला फोडा पटापट. अगं फोड ना, फोड तिचा, फोड फोड फोडा फोड. चला फोडा, फोड लवकर, फोड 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 लवकर, तिचा फोड, फोडा एकमेकीचा फोडायचा. थांबा थांबा, दोघी राहिल्या, दोघी राहिल्या. चला चला, ती बाहेर गेली. बस चला लवकर. पाय नाही उचलायचा, हे पाय नाही उचलायचा तो, त्या पायाने फोड.
उर्मिला दिवेश बोंडले. दर्शना अमित भोईर. इंदिरा मधुकर बोंडले.
चौघींसाठी टाळ्या वाजवा लहान मुलांनी प्लीज. कोण जी महिला पहिली फुगा फोडेल ती विनर असेल, लक्षात घ्या. 2 3 स्टार्ट.
फुगा फोडण्याची स्पर्धा, जो लवकर फुगा फोडेल तो विनर होणार आहे. एक नंबर.
फुगवला आणि फोडला, तसाच आपल्याला फुगवून फोडायचं आहे. कुणीही न लावता कामा नये किंवा ताणू नका प्लीज. आपलं नाव सांगा.
उर्मिला रणजित भोईर. दर्शना गणेश भोईर. सुचिता सुजित भोईर. बबली अजित भोईर.
चार वहिनींसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायचं आहे. चला 3 स्टार्ट. मस्त टाळ्या वाजवा सर्वांनी. मस्त जबरदस्त आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
येस, रणजित महाराजांची वहिनी जिंकलेली आहे.
गोंडले. प्रिया अमित भोईर.
चला 4 नाही, 1 2 3 स्टार्ट.
ए ए दीदी, टाळ्या वाजवा, जबरदस्त फुगवलेले आहेत फुगे. मस्त, चला. जबरदस्त. तुमचं नाव काय?
कनिष्का गोंधळे. तांत्रिक भोईर. अर्णवी भोईर. तांत्रिक.
हेतांश्री. हेतांश्री मगाशी तिला सांगत अगं फोड फोड, आता बघू तुझ्यात किती दम आहे. चला टाळ्या वाजवा. 3 स्टार्ट. अरे वा, चला मस्त, खरोखरच प्रयत्न करत आहे. चल मस्त, जबरदस्त मस्त जबरदस्त, सर्वांचे प्रयत्न भारी आहे. हा, अरे वा, तिने बोललं तसं करून दाखवलं. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. जबरदस्त. हो, हरिभक्त पारायण घ्यायचं. चला रेडी, 1 2 3 स्टार्ट. टाळ्या वाजवा, जबरदस्त आहे. दोघी पण फायनल जाम भारी आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, मस्त.
इकडे फुटल, इकडे फुटल. नीला चिकन.
अरे वा वा, जबरदस्त, दोघींचा प्रयत्न जबरदस्त. 1 2 3 स्टार्ट.
पोरींच्या जिंकले यांचे फायनल चालू आहे, फायनल.
टाळ्या वाजवा, जबरदस्त. ते आपण दोघं खूप भारी खेळताय. अरे वा वा.
पहिल्यांदा तोंडाला कपडा लावून घेतलेला आहे. चौघे जण आहेत, त्यांच्यात एक एक देणारे फल तो यांना भरवायचा आहे.
दोन महिला बसलेल्या आहेत, त्यांना आपण जाऊन हा केलाचा तुकडा भरवायचा आहे. हातात दिला तरी चालेल. ओके, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं महत्व आहे. 1 2 3 स्टार्ट.
डोलं झाकून केला भरवायचा.
अरे ते बोलू नका ना, अरे बोलू नको, नको बोलू, त्यांना त्यांना करू दे. एकदम शांतता. 3 स्टार्ट. फिरवा. मी सांगेन तेव्हा समोर ठेवायचं आहे. चला समोर ठेवा त्यांना, समोर ठेवा तिघींना.
डोलर दाखी स्पर्धा, डोलर दाखी.
स्टार्ट. चला. हा, आता कोणी बोलू नका, कोणी बोलू नका. यस, जबरदस्त. अरे वा, टाळ्या वाजवा वहिनीसाठी, जबरदस्त.
इंडियाची मॅच चालू, इंडियाची मॅच पुरा चुमरी घेतले.
चला चला लवकर या.
जिंकली इंडिया,
ते मॅच बघतात, मॅच इंडिया पाकिस्तानची मॅच बघतात.
इंडिया जिंकली, इंडिया विन झालेली आहे. इंडिया
इंडिया मॅच जिंकलेली आहे. आता लक्षात ठेवा, इथं पण फायनल मॅच चालू आहे हा का, आणि हातामध्ये केला द्यायचा आहे तो विनर. ओके, तुम्ही हात फक्त समोर. 2 3 फिरवा. मी सांगेन तेव्हा सरळ ठेवायचं त्यांना. अजून एक राऊंड मारवा,
डोला झाकून स्पर्धा आहे. डोला
अजून एक राऊंड. नको नको, समोर ठेवा तिघीना.
कपडा लावला तोंडाला.
हा, तिघीना समोर ठेव, समोर ठेव ना. अरे समोर. हा चला, रेडी स्टार्ट. हातात द्यायचा त्या वहिनीच्या. बाजूला. ए मुलींना बोलू प्लीज बाजूला आपली फोडू नको. अगं बाजूला ना. हे दीदी फोडू नको. प्लीज सांगायचं नाही.
इकडे विन झालेले.
तसेच महिलांची सुद्धा आपण इथं जे फल केलं भरवण्याची जी स्पर्धा आहे ती पण खूप रंगलेली आहे.
तर मित्रांनो, आता स्पर्धा संपलेल्या आहेत, आता बक्षीस समारंभ चालू होणार आहे.
महिला फुगे फोडण्याची जी स्पर्धा झालेली आहे, फुगे म्हणजे आपल्या फुगे फुगवणे, या स्पर्धेमध्ये ज्या महिला जिंकलेल्या आहेत तर आम्ही त्यांची नावं घेत आहोत. सर्वप्रथम प्रथम क्रमांकाचे आहेत अंजना मधुकर गोंदले, यांचं टाळ्या वाजवून तर स्वागत करायचं, त्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. आमच्या मंडळाच्या वतीने तर आमच्या ग्रामपंचायत सदस्य, आमच्या सदस्य यांच्या वतीने त्यांचा ज्या प्रथम क्रमांक महिला गोंदलेताई यांचं स्वागत करत आहेत.
विनर झालेले आहेत, विनर फुग्यामध्ये
स्पर्धेमध्ये ते ऍक्टिव्ह आहेत, त्यांचं सुद्धा इथं ग्रामस्थांच्या वतीने इथं ग्रामपंचायत सदस्या मंदाताई पाटील यांच्या वतीने स्वागत केलं जाते.
दुसरा नंबर आलेला आहे फुगा फुगवण्यात, फुगा फोडण्यात दुसरा नंबर.
हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करत आहोत. धन्यवाद. कल्याणी कृष्णा गोंदले यांचं स्वागत करते सुचिता भोईर यांच्या हस्ते.
पोरींमध्ये फायनल जिंकलेले आहे फुगा फुगवण्यात.
धन्यवाद. गावदेवी माते की जप करा. गावदेवी माते की, एकविरा माते की.
2 नंबर आलेला आहे फुगा फुगवण्यात.
धन्यवाद.
केला भरवण्यात 1 नंबर आलेला आहे, केला भरवण्यात.
गावदेवी माते की जय.
जय.
धन्यवाद ताई, आपण सुंदर केलात. परत द्वितीय क्रमांक माते की
केला भरवण्यात 2 नंबर आलेला आहे.
जबरदस्त यांच्या हस्ते दर्शना गणेश भोईर यांना द्वितीय क्रमांक पारितोषिक देत आहोत.
केला भरवण्यात 3 नंबर आलेला आहे.
गावदेवी माते की, एकविरा माते की.
जय. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असलेस गावातले मंडळींनी किती मजा केलेली या स्पर्धेमध्ये. तर आजचा ब्लॉग आता मी इथंच थांबवत आहे. तर या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि जो कोणी या चॅनलवर नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की तुम्हाला माझ्या अजून नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.